नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan YouTube चॅनल. घरफोडीची घटना घडलेल्या आहेत. 4 जणांच्या चोऱ्या झालेल्या आहेत. साठेफाटा तालुका फलटण या गावामधील हनुमंत देवकाते यांच्या घरी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी घरफोडी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात चोरी झालेली आहे. तब्बल 7 तोळं सोनं आणि 50,000 रुपये रोख रक्कम या घरातून चोरून नेलेली आहे. आज पहाटे साधारण 1:30 वाजल्यापासून ते 2च्या सुमारास या ठिकाणी ही चोरी झालेली आहे. आपण पाहू शकता, पुढे घ्या जरा. या घराचे ही कोयंडा तोडलेला आहे, कुलूप तोडलेला आहे आणि येथून आतमध्ये प्रवेश केला चोरट्यांनी. या घरामध्ये कुणीही नव्हतं. कुलूप लावून इतर खोल्यामध्ये या घरातली लोक झोपली होती. या चोरट्यांनी हा कोयंडा तोडलेला आहे आणि कुलूप मात्र या ठिकाणी आणून ठेवलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कुलूप, या ठिकाणी कुलूप ठेवलेलं आहे आणि कोयंडा या ठिकाणी तोडलेला आहे आणि कुलूप आहे तसंच आहे, आपण पाहू शकता. तसेच जे घरातून जे साहित्य चोरून आणलेलं आहे या ठिकाणी टाकलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पर्स आहे, त्याचबरोबर इतर साहित्य जे अस्तव्यस्त टाकलेलं आहे ते आपण पाहू शकता. आपण नेमका हा प्रकार किती वाजता घडला, यामध्ये काय काय चोरलं गेलं हे आपण त्यांच्याकडून प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत. आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं किती वाजता घटना घडली, काय काय चोरलं गेलं. हे सर्व ग्रामस्थ आहेत, ज्या ठिकाणी 4 ठिकाणी चोऱ्या झालेल्या आहेत तेथील सर्व ग्रामस्थ आहेत. आपण सुरुवातीला जे हनुमंत देवकाते आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या ठिकाणी काय नेमकं आपलं चोरलं गेलं आहे नेमकं?
7 तोळे सोनं आणि 50,000 रक्कम, रोख रक्कम.
काय नेमकं त्या त्या खोलीला कुलूप लावून तुम्ही कोणत्या खोलीत झोपला होता नेमकं?
अहो, कुलीला कुलूप लावून आम्ही बाहेर पटांगणात झोपलेलो होतो.
सगळी बाहेर जाऊन झोपला होता बाहेर?
बाहेर झोपलेलो.
आणि तुम्हाला काहीच चाहूल त्याची लागली नाही?
चावल अजिबात लागली नाही आम्हाला.
नेमकं किती वाजता तुम्हाला कधी कळलं हे झालेला प्रकार?
आम्हाला अडीच 2:15ला कळले. 2:15 ते 2:30च्या दरम्यान.
कोण उठलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस आम्हाला ह्याचा फोन आला, पोलीस पाटील ग्रामविकासाचा.
पोलीस
तर नंतर आम्हाला माहीत झालं. तर खाली उठल्यानंतर हे बघितलं तर म्हणले दरवाजा आपला उघडा दिसतोय. बघितलं तर आज जाऊन बघितलं तर पूर्ण.
पुढं मग
आम्ही मग सगळ्या लोकांना सांगितलं की असं असं झालंय म्हणून.
किती वाजता ग्राम सुरक्षा दलाचा काय फोन आलता का?
आलता ना फोन त्यांचा.
उचलला तुम्ही ते?
त्या उचलला होता ना आमच्या मुलाने.
होय. तब्बल 7 तोळ सोनं गेलेलं आहे आणि 50,000 रुपये रोख रक्कम गेलेली आहे.
हा, 7.
या ठिकाणी पुढचं दुसरी ज्यांची चोरी झाली,
गावडे, शैलेश गावडे.
काय काय नेमकं तुमचं नेमकं?
आमचे कुलूप आम्ही 50 फुटावर दुसरं घर आहे त्याच्यात झोपलो होतो आणि तिथं ते खाल्ल्या घरात इकडं चोरी झाली म्हणून आम्ही पळत आलो. परत रिटर्न गेलो तर आमचे बी घराची कुलूप तोडून कपाट तोडून कपडे सगळे व्यवस्थित केले, पण आमचं तिथं सामान दुसरं काय नव्हतं, कपडेच होते. आणि एका ह्याच्यात पैसे लेडीजनी ठेवलं होतं ते हायच राहिलं.
तुम्हाला काय माहित झालं का ते आलेली चोरटी आलेली माहित झालं का?
नाही नाही, आम्हाला फोन आल्यानंतरच माहित झालं.
किती वाजता तुम्हाला फोन आला? काय त्यावेळेस तुम्हाला माहित झालं?
2:15 माहित झालं. मग आम्ही पळालो, सगळी जागे झालो आले ती.
पुढचं तिसऱ्या यांची चोरी झाली आहे, तुमचं काय झालं नेमकं चोरी?
आमचं किचन पसलं दार आहे ते आमचं काढलं त्यांनी कोंड्याने. दार काढल्यानंतर बेडरूम मध्ये शिरली ती. बेडरूम मध्ये शिरल्यानंतर आधी कपडे अडकवले, ती कपडे नेली बाहेर. त्यातले पैसे कपडे बाहेर नेल्यानंतर परत ते आले आणि ते दाराला पाठी बेडरूमच्या ह्याला लावून चुंबक असतं ते वाजलं. ते वाजले की आमची मंडळी जागी झाली. हायला ही वाजलं, ही तर झोपल्या, दार कसं काय हलतंय म्हणून. मग कोण आहे कोण आहे म्हणून उठून बघितलं तर ती माणूस खाली दोन पायावरती बसलेला होता.
किती लोक होती काय?
काय नाही, एक माणूस काय तर मंडळीला दिसला होता, मला तर नव्हतंच काय माहिती. पण जागा झाल्यानंतर मी उठलो, काय झालं काय झालं बघून तर मग बाहेर आलो बघतोय तर दार आमचं किचन पसलं दार काढलेलं होतं. वडील आमचं पोर्चमध्ये झोपलेले होते. मग त्यांना उठवलं, म्हणलं अहो दार कसं काय उघडले काय, तर ती म्हणले मी तर नाही उठलो. मग आम्ही बघितलं तर कॉइंट काटा तुटलेला होता. मग वडील तिकडून आले तर म्हणले ही कपडे कोणाचे आहेत? मग ही कपडे माझी होती, माझ्या पाकिटात सगळं मोकळं बिकळं इसकटून टाकलेलं होतं. आणि ती उघडल्यानंतर मग कळलं आम्हाला की असंच 2 वाजून 5 मिनिटांनी काहीतरी आम्हाला माहीत झालं. मग आम्ही आमच्या शेजारच्या भावाला फोन केला, मग ते आला तिथं, त्याने लावल्यानंतर मग आम्ही आमच्या ह्या पोलीस पाटलांची कॉन्टॅक्ट केलं. मग त्यांच्यानंतर मग आमच्या एका भावाला फोन लावला ह्यांना, मग ह्यांना मग ग्रामसेवकाला त्याला फोन लावून कॉन्टॅक्ट केले.
या ठिकाणी त्यांनी पुन्हा ग्राम सुरक्षा दलालाही माहिती दिली आणि त्यापुढे काय झालं आपण ऐकूया.
तर मी यांचा आमच्या भावाचा फोन आल्यानंतर ग्रामसेवक दलाला फोन केला, त्यांचा रिटर्न फोन आला. मग बाकी लोकांना फोन आल्यानंतर बाकी लोक गोळा झाले. मग इकडे तिकडे कुठं काय झाले ते सगळं चेक केलं आणि पोलीसमध्ये माहिती दिली.
किती वाजता तुम्ही ग्राम सुरक्षा दलाला फोन केला?
साधारणपणे 2:15च्या दरम्यान फोन केलेला.
तुम्ही फोन केल्यानंतर लोक किती आली गावामधली काय?
जवळजवळ 100-150 लोक आले ते.
प्रत्येक चौकागणी लोक थांबले होते.
हा, याबाबत पोलिसात कुणी माहिती दिली काय?
पोलिसात ह्यांना पोलीस पाटलांनी लगेच माहिती दिली त्यांना. मग सकाळ सकाळी पोलीस आले. आमच्या पाकिटात, माझ्या पाकिटातली रोख रक्कम 13,000 रुपये होती. ती आमची ती माझी पाकिटातली काढून नेली त्यांनी. पण दुसऱ्या बेडरूम मध्ये जायची होती, सोन्याच्या काय ह्याच्यात जायची होती, दुसऱ्या बेडरूम मध्ये कपाट तिथं जायची होती, पण ती वाचलं आमचं.
तुम्ही जागृत झाला?
जागृत झाल्यामुळे आम्ही वाचलो आम्ही.
तुमची किती रक्कम नेली होती काय?
आमची रक्कम नाही नेली, आमची साडी वगैरे इसकटून त्यात रक्कम गावलीच नाही त्यांना.
गावलीच नाही. चौथी कुणाची चोरी झाली आहे? आलेत का इकडे ते? बरड या ठिकाणी परवा 4 ठिकाणी, 4 ते 5 ठिकाणी चोरीचा प्रकार घडला होता. त्याही ठिकाणी आयफोन मोबाईल असतील, लॅपटॉप असेल, रोख रक्कम असेल, अशा प्रकारच्या चोरी बरड परिसरात झाल्या होत्या. त्यानंतर रात्री उशिरा म्हणजे 1-1:30च्या नंतर साधारण साठेफाटा या गावामध्ये, साठेफाटा तालुका फलटण या गावामध्ये तब्बल 4 ठिकाणी या ठिकाणी चोऱ्यांचं सत्र चालू आहे, म्हणजे चालूच राहिलं. साठेफाट्यातील हनुमान देवकाते यांच्या घरी तब्बल 5 तोळा आणि 7 तोळा आणि 50,000 रुपये आणि मानसिंग गणपत धायगुडे यांचं 13,000 रुपये पाकिटातलं नेलं आहेत. त्याचबरोबर शैलेश पांडुरंग गावडे यांच्याही घरामध्ये त्यांनी प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी त्यांना अपयश आलं. आणि चौथं कोण होतं? बाळासाहेब मेंढे यांच्याही घरी चोरीचा प्रकार घडला होता. खरं तर ग्राम सुरक्षा दल शासनाने कार्यान्वित केलेला आहे, त्याचा फायदा या ठिकाणी झाला आहे थोडासा. जागृत युवक, काय नाव, सोमध्ये जमली तोपर्यंत मात्र अर्धा ते पाऊण तासाच्या या अंतरामध्ये या चोरट्यांनी मात्र या ठिकाणी चोरी करून आपला माल, काय सोने आणि पैसे घेऊन फरार झाले.
सोनू धायगुडे.
या ठिकाणी पोलीस पाटलांनीही कर्तव्यदक्ष म्हणून काम पाहिलं, तात्काळ पोलिसांनाही फोन केला आणि सकाळी पोलीस या ठिकाणी घटनास्थळी डीबीचे कर्मचारी जे चतुरे दड जगदाळे हे कर्मचारी सकाळी डीबीचे यांनी या घटनास्थळी भेट देऊन या ठिकाणी पाहणी केलेली आहे. खरं तर फलटण तालुक्यामध्ये चोऱ्यांचं सत्र सध्या सुरू आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं ग्राम सुरक्षा दल कार्यान्वित केलेली आहेत आणि आता सगळ्या गावांमधली का ग्राम सुरक्षा दल खरं तर कार्यान्वित होणं गरजेचं आहे, कारण सध्या तीव्र दुष्काळाच्या जळा पडलेल्या आहेत. दुष्काळात 13वा महिना म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, अशा प्रकारे या साठेफाटा या गावामध्ये घडलेला आहे. चोऱ्यांमुळे नागरिक, एकीकडे दुष्काळामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात हैराण झालेले आहेत आणि अशातच आता चोऱ्यांचे प्रकार हे वाढलेले असताना पोलीस प्रशासनानं ग्राम सुरक्षा दलांची स्थापना केलेली आहे. त्या आता त्यालाही पुन्हा एकदा आणखीन कार्यान्वित करणं गरजेचं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी साठेफाटा, तालुका फलटण.